आज आनंदाचा दिवस आहे. आज 7 फेब्रुवारी रमाई जन्मदिवस आहे. वडील भिक्खू धुत्रे आणि आई रखमा यांच्या पोटी जन्मलेली रमाई. रमाई लहानपणापासूनच कष्टाळू होती. आईला घरकामामध्ये मदत करायची. रमाई शीलवान होती आणि करुणाभाव लहान वयातच होता. रमाईचे आई वडील कष्टाळू होते, स्वाभिमानी होते. घरातूनच आई वडिलांकडूनच तसे संस्कार रमाईवर झाले होते. 9 वर्षाची असतानाच प्रज्ञा सूर्याची ती सावली बनली होती. रामजी सुभेदारांची लेक बनली होती. बाबासाहेब जेव्हा परदेशामध्ये शिक्षणासाठी जातात तेव्हा रमाई खूप कष्ट करतात. बाबासाहेबांच्या शिक्षणामध्ये खंड पडू देत नाहीत. ज्ञान पंडिताची पत्नी शेणी गोवऱ्या वेचण्यास जाते हे कोणालाच दिसू नये म्हणून रमाई पहाटेच उठून कामाला जाई आणि सकाळी वापस येई. शेणी गोवऱ्या विकून जेवढे पैसे मिळाले त्यावर घर चालवीत. एका भाकरीचे 4 तुकडे करून जाऊ आणि मुलामध्ये वाटून त्या खायच्या. कधी कधी घरामध्ये काही नसलं तर पाणी पिऊन झोपी जायच्या. पण आईने कधी कोणासमोर हात पसरविले नाही. धारवाडच्या वसतिगृहातील मुलांच्या जेवणाची सोय रमाईने केली होती. एके दिवशी आई तेव्हा धारवाडला असताना वसतिगृहातील राशन संपलं होतं. मुलं भुकेनं शांत बसली होती. स्वयंपाक खोलीमध्ये काहीच जेवणाची हालचाल नव्हती. ते पाहून रमाईने आपल्या हातातील 4 सोन्याच्या बांगड्या काढल्या आणि वसतिगृहातील वराडेंना स्वयंपाकाचा सामान आणण्यासाठी विकायला दिल्या आणि स्वयंपाकात आईने मदत केली व स्वतः मुलांना जेवण वाढले. धारवाडला असताना राधाबाई वराडे यांच्या त्या वेणी घालून देता देता रडत रडत सांगत. आई म्हणत की माझी मुलगी इंदू असती तर तिची वेणी घातली असती, तिला न्हाऊ घातले असते. आपल्या सोडून गेलेल्या 4 मुलांची त्या आठवण काढीत. महाडच्या सत्याग्रहाच्या वेळी तब्येत ठीक नसतानाही बाबासाहेबांजवळ आई म्हणत, मी पण चवदार तळ्याच्या सत्याग्रहाला येणार. तेव्हा बाबासाहेब, तू तिथे काय करणार, तुझ्या तब्येतीची तू काळजी घे असे म्हणत. तेव्हा रमाई म्हणाल्या, साहेब, मी त्या ठिकाणी आलेल्या सर्वच सत्याग्रहींसाठी, सर्वांसाठीच स्वयंपाक करीन. कोणाला काही लागलं सागलं ते लक्ष देईन. बाबासाहेबांनी आणि रमाईंनी नेहमीच कोट्यावधी लोकांच्या हितासाठी कार्य केले, स्वतः दुःख सहन केले. आपण सर्वांनी आजच्या दिवशी असा संकल्प करू, उपाशी राहू, चटणी भाकर खाऊ, पण आम्हाला बाबासाहेबांनी एवढ्या कष्टाने लंडनला गोलमेज परिषदेला जाऊन हक्क अधिकार मिळवून दिले. बाबासाहेबांनी आम्हाला मताचा अधिकार मिळवून दिला. तो मताचा अधिकार आपण विकणार नाही. संविधानातूनच आपल्याला अधिकार बाबासाहेबांनी मिळवून दिले. चांगल्या वाईटाची पारख करूनच आपण मताचा उपयोग केला पाहिजे, असा आपण या दिवशी संकल्प करू. एके दिवशी रमाई बाबासाहेबांना म्हणाल्या, साहेब, आपण एकदा तरी पंढरपूरला जाऊ. तेव्हा बाबासाहेब म्हणाले, रामू, जे पंढरपूर भक्तांना देवाच्या मूर्तीपासून दूर ठेवते त्या पंढरपूरची काय कथा? आपण दुसरी पंढरी निर्माण करू. बाबासाहेब जेव्हा परदेशातून येणार असतात तेव्हा रमाई बाबासाहेबांच्या स्वागतासाठी जायचे ठरवते. तेव्हा रमाईजवळ नवीन लुगडा नव्हता. तेव्हा रमाईला आठवलं की शाहू महाराजांनी बाबासाहेबांना एका सत्कार समारंभामध्ये फेटा दिला होता. तो फेटा रमाईने आपल्या घातलेल्या जुन्या लुगड्याभोवती गुंडाळून नेसल्या आणि त्या साहेबांच्या स्वागतासाठी गेल्या. लाखो लोक बाबासाहेबांच्या स्वागतासाठी गेले होते. बाबासाहेबांचा जय जयकार करीत होते. बोटीवरून उतरून बाबासाहेबांची नजर जमलेल्या लोकांमधून रमाईला ढूंढत होती आणि ज्या ठिकाणी आई उभी होती तिकडे बाबासाहेबांची नजर गेली. रमाईकडे पाहून त्यांचे डोळे पाणावले. त्यांना वाटत होतं की मी रामूला काहीच सुख देऊ शकत नाही, याची त्यांना खंत वाटत होती. मुलगा राजरत्न जेव्हा मृत्यू पावला त्यावेळी मुलाला नेण्यासाठी नवीन कपडा घ्यायला पैसे नव्हते. तेव्हा बाबासाहेबांकडे पाहून रमाई आपला लुगडा फाडून देतात आणि त्या कपड्यामध्ये गुंडाळून मुलगा राजरत्न, तो बाबासाहेबांचा लाडका मुलगा होता, त्या राजरत्नाला नेण्यासाठी आई लुगडा फाडून देतात. एवढे दुःख बाबासाहेबांनी आणि रमाईंनी कोट्यावधी जनतेसाठी सहन केले.
त्यांच्या कार्याने आम्ही तुम्ही आज सुखामध्ये जीवन जगत आहोत. फाटली चिंधी सोडून भरजरी रेशमी कपडे घालीत आहोत. मोठ्या मोठ्या बंगल्यामध्ये राहत आहोत, गाड्यांमध्ये फिरत आहोत. ते फक्त बाबासाहेबांमुळेच, रमाईमुळेच. देशातील कोट्यावधी जनतेला सुखी करण्यासाठी, दुःखातून मुक्त करण्यासाठी बाबासाहेबांनी स्वतःच्या मुलांकडे लक्ष दिले नाही. रमाईला पण समाजासाठी खूप कष्ट सहन करावे लागले. एके दिवशी बाबासाहेब पुस्तक वाचत बसले होते. वाचनामध्ये मग्न झाले होते. रमाई म्हणाल्या, जेवण करा साहेब, जेवण करा. अशा 5-7 वेळा त्या म्हणाल्या. तेव्हा बाबासाहेब म्हणाले, काय ही तुझी कटकट? रमाईकडे पाहत म्हणाले, हे एवढे पान वाचू दे मला, हे एवढे पान वाचू दे मला, मग जेवतो. तेव्हा रमाईच्या मनात वाटू लागले ते असे, वाटे रमाला पुस्तक मी व्हावे, वाटे रमाला पुस्तक मी व्हावे, नेहमी साहेबाच्या हाती पडावे, वाटे रमाला. साहेबाला बाई माझ्या पुस्तकांचा छंद, साहेबाला बाई माझ्या पुस्तकांचा छंद, म्हणती फुलाहुनी आहे त्यामध्ये सुगंध, या सुगंधाप्रमाणे मीही दरवळावे, या सुगंधाप्रमाणे मीही दरवळावे, नेहमी साहेबाच्या हाती पडावे, वाटे रमाला पुस्तक मी व्हावे, नेहमी साहेबाच्या हाती पडावे, नेहमी साहेबाच्या हाती पडावे. मुलगा राजरत्नाच्या मृत्यूनंतर रमाई आजारी पडल्या आणि अंथरुणाला खिळून गेल्या होत्या. त्यावेळी त्या बाबासाहेबांजवळ म्हणत, साहेब, माझी एकच इच्छा आहे साहेब, मला भरल्या कपाळानं जायला मिळावं, हिरव्या लुगड्यामध्ये मला जाता यावं. तेव्हा बाबासाहेब रमाईच्या तोंडावर हात ठेवीत हळवे होत आणि म्हणत, रामू, जिथून जगायला सुरुवात करायचं तिथूनच तू मरणाची भाषा बोलतेस, जिथून प्रकाशायचं तिथूनच विजनाची भाषा बोलतेस. बाबासाहेब रमाईला म्हणत, तुझा माझा दिवस आता कुठे उगवलाय रामू, तू जाऊ नकोस, तू गेलीस की माझं घरच मोडून जाईल. बाबासाहेब आपल्या मित्रांजवळ नेहमी म्हणायचे, रामूचे माझ्यावर फार मोठे कर्ज आहे. मी काहीही केलं तरी ते फिटणार नाही. रमाई गेल्यानंतर बाबासाहेब रमाईच्या आठवणीने रडायचे, अश्रू ढाळायचे. रमाईच्या समर्पित जीवनामुळे बाबासाहेबांच्या जीवनाला, त्यांच्या कर्तृत्वाला आकार येऊ शकला. रमाईच्या आधारामुळेच बाबासाहेब आपल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण समाजासाठी देऊ शकले. बाबासाहेबांनी पाकिस्तानची फाळणी हा ग्रंथ लिहिला. हा ग्रंथ रामू अर्थात रमाईस अर्पण केला. बाबासाहेब लिहितात, रामूच्या स्मृतीमध्ये मी माझे आभार व्यक्त करतो. तिच्या अंतःकरणाचा चांगुलपणा, तिच्या मनाचा उदात्तपणा, त्याचप्रमाणे माझ्याबरोबर मूकपणे दुःख सहन केले म्हणून तिच्यावरील सद्गुणांची आठवण देण्यासाठी हा ग्रंथ रामूच्या स्मृतीस अर्पण करीत आहे.